गरीबाचा मोबाईल आणि श्रीमंताचा मोबाईल वेगळा पाहायला मिळतो. बघा, गरीबाचा मोबाईल वेगळा, श्रीमंताचा मोबाईल वेगळा पाहायला मिळतो. गरीबाचं घर वेगळं पाहायला मिळतं, श्रीमंताचं घर वेगळं पाहायला मिळतं. गरीबाची गाडी वेगळी पाहायला मिळते, श्रीमंताची गाडी वेगळी पाहायला मिळते. पण गरीबाची स्मशानभूमी वेगळी आणि श्रीमंताची स्मशानभूमी वेगळी कधी पाहायला मिळते का? कधीच मिळत नाही. का? अरे तुम्ही कितीही कमवलं ना तरी सोबत काय एक रुपयाचा नाणाही तुम्ही घेऊन जाणार नाही हो. सोबत काहीच घेऊन जाता येणार नाही. तुकोबाराय मग म्हणतात, न लगे मला धन नको आणि संपदा पण नको. मला सांगा, मी तुम्हाला म्हणेल धन कमवू नका, मी म्हणणं चुकीचं ठरेल हो. आता तर धन कमवलंच पाहिजे. आमच्या आताच्या पिढीसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी आम्हाला धन तर कमवून ठेवलंच पाहिजे, निश्चित कमवा. पण तुकोबाराय सांगतायत, अरे धन कमवताना येणाऱ्या पिढीसाठी कोणतं धन कमवा? परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण. अरे परमार्थ रूपी महाधन जोडा. कोणता? परमार्थ रूपी महाधन जोडा. कारण की हे धन कसं आहे? नश्वर आहे. माऊली ओवी देऊन सांगतात, या धनाचा नधरी विश्वास जैसी तरुवर छाया. अरे झाडाची वृक्षाची सावली कालांतराने जशी नष्ट होती तसं हे धन आहे. हे किती काळ टिकेल सांगता येते का हो? मग असल्यावरती त्याचा गर्व करू नका, असल्यावरती याचा गर्व करू नका. पण बघा, धन कमवत असताना परमार्थरूपी धन कमवा. कोणतं धन? परमार्थरूपी धन कमवा. मग तुकोबाराय म्हणतायत मला धन संपदा नको. का? माझ्या अंतकाळी, माझ्या शेवटी माझ्यासोबत ते येणारच नाही. पुढं म्हणतायत की मला संतांचा संग दे. संतांचा संग का? संतांच्या संगतीचा परिणाम काय होतो? संतांच्या संगतीचा परिणाम काय? बैसता संतांचे संगती, कळो येईल कमळापती, आपले कोणीच नव्हतंय, निशिम चित्ता दृढ झाला. अरे आपलं कोण आहे आणि कोपलं कोण नाही हे कोण दाखवून देतात? तर ते संत महात्मे दाखवून देतात. बघा, मीराबाईंचा एक गोड दृष्टांत सांगितला जातो की मीराबाईंची दासी आजारी पडली आणि मीराबाईंनी सेवेसाठी आपल्या मुलाला पाठवलं. तो मुलगा राजदरबारामध्ये आला आणि मीराबाईंना त्यानं पाहिलं आणि पाहता क्षणी मीराबाईंशी लग्न करण्याची इच्छा झाली. तो दासीचा मुलगा घरी आला, आईला सांगितलं, अगं आई, जोपर्यंत मीराबाईंशी माझं लग्न लावून देणार नाही तोपर्यंत मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही, मला मीराबाईंशी लग्न करायचंय.
दासीनं सांगितलं, त्या मुलाच्या आईने सांगितलं, अरे बाळा तू इथं बोलला, बाहेर बोलू नको का? अरे ती राजाची कन्या आहे, तू एका दासीचा पोरगा आहेस. दासी टेन्शन मध्ये गेली आणि दासीच्या चेहऱ्यावरती जे नैराश्य होतं, दासी सेवेसाठी गेली आणि सेवेसाठी राजदरबारामध्ये गेल्यानंतर बघा दासीच्या चेहऱ्यावरती ते नैराश्य होतं, ते नैराश्य मीराबाईंनी हेरलं आणि मीराबाई म्हणतायत, का ग काय झालं का? दासीनं न राहून सगळा प्रकार सांगितला, माझा मुलगा इथं आला, तुम्हाला पाहिला आणि पाहता क्षणी तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा झाली आणि आता त्याने 3 दिवस झालं अन्न पाणी ग्रहण केलं नाही. मीराबाईंनी क्षणभर विचार केला, क्षणभर विचार केला आणि सांगितलं, तुमच्या मुलाची एकच इच्छा ना माझ्याशी लग्न करायची, ठीक आहे मी लग्नाला तयार आहे, मात्र माझी एक अट असेल. काय अट असेल? की 8 दिवस कृष्ण कृपामूर्ती समोर बसून भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. घरी आली, मुलाला सांगितलं मीराबाई लग्नाला तयार आहे, पण मीराबाईने एक अट घातली आहे, कोणती? की 8 दिवस कृष्ण कृपामूर्ती समोर बसून भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. दासीचा मुलगा आनंदित झाला. अरे आताच्या पोरी काय मागतात, काय मागतात मावशो? सरकारी नोकरी पहिली मागणी, दुसरी शेती पाहिजे, पण शेतीवाला शेती करायला नको, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. आताच्या मागण्या खूप मोठ्या झाल्या. पण मीराबाईंनी माझ्या काय मागितलं ऐका. मीराबाई म्हटली की 8 दिवस कृष्ण कृपामूर्ती समोर बसून भगवंताचं नामचिंतन करावं लागेल. दासीचा मुलगा म्हटला काय मागितलंय, फक्त नामचिंतन. दुसरा दिवस उजाडला, कृष्ण कृपामूर्ती समोर मीरा तो दासीचा मुलगा बसला आणि नामचिंतन सुरू केलं. आणि हे नामचिंतन करता करता 8वा दिवस कधी उजाडला त्या दासीच्या मुलाला कळालं नाही. मीराबाई स्वतः हातात हार घेऊन त्या दासीच्या मुलाजवळ आल्या आणि म्हणाल्या की मी अट घातली होती तुला की 8 दिवस तुम्ही कृष्ण कृपामूर्ती समोर बसून नामचिंतन करावं लागेल, की मी तुमच्याशी विवाहाला तयार आहे, तुम्ही तुमची अट पूर्ण केली, मी तुमच्याशी लग्नाला तयार आहे. पण ऐका, तिथं दासीच्या मुलानं काय उत्तर दिलं. दासीचा मुलगा म्हणतोय क्षमा असावी, हे बघा तुम्ही मला अट घातली, तुमची अट मी मान्य केली, पण खरं सांगू संतांचा संग सर्व काळ तुकोबारायांनी मागितलाय, म्हणून मी तुम्हाला हा दृष्टांत दिला. त्या ठिकाणी दासीचा मुलगा म्हणतोय की मीराबाई माझ्या जीवनात सुख कशात आहे, ह्या संसारात सुख आहे मला वाटत होतं, पण सुख या भगवंताच्या नामचिंतनात आहे हे मला दाखवून कोणी तुम्ही दिलं.